आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांची नुकतीच आमदारपदी निवड झाल्याबद्दल सलगरेत नागरिक सत्कार सोहळा व सलगरेचे माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुरेशबापू कोळेकर यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याचेही आयोजन असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उत्कृष्ट दूध उत्पादकांचा सन्मान सोहळाही संपन्न झाला. शेतकऱ्यांना विविध भेटवस्तू यावेळी देण्यात आल्या. यावेळी बोलताना सुरेशभाऊ खाडे म्हणाले की अनेक कुटुंबे जोडण्याचे काम सुरेश बापूंनी केले आहे. बापू आधी आमच्याकडे नव्हते, प्रेमानं आमच्या प्रेमापोटी बापू आमच्याकडे आले. बापूंनी कधीही कोणतीही अपेक्षा ठेवली नाही. अशी माणसं फार कमी असतात. 25-30 वर्ष जे बापूंनी पेरलं त्या प्रेमापोटी आजही लोक इतकी एकत्र जमली आहेत. याच जोरावर पुन्हा विधानसभेत आम्हाला जाता आले. मी मंत्री असो किंवा नसो, विकासाला निधी कमी पडू देणार नाही, असे सुरेश भाऊ खाडे यावेळी म्हणाले. या प्रसंगी विजय पाटील, सुरेश बापू कोळेकर यांच्यासह अन्य मान्यवरांची भाषणे संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर बेडगचे सरपंच उमेशभाऊ पाटील, डोंगरवाडीचे सरपंच दीपक शिंदे, चाबुस्करवाडीचे सरपंच महादेव गुंडेवाडी, एरंडोलीचे महेश मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमास मिरज पूर्व भागातून सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सलगरे, जानराववाडी, कदमवाडी, डोंगरवाडी, बेळंकी, शिपूर, एरंडोली, भोसे, टाकळी यांसह परिसरातील अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं मत आहे, सुखा समाधानानं नांदायसाठी ज्या काही उपाययोजना आपल्याला अजून करता येतील त्यासाठी प्रयत्न व्हावेत आणि सगळ्यांनीच आपण त्या दृष्टीने वाटचाल करावी. माणूस म्हणल्यावर स्वार्थ आणि मतभेद निर्माण होतात, पण हे सगळे इथंच सोडून जायचं आहे. हे सगळे एक दिवस जाणार आहे आपल्याला सोडून, आपणच या सगळ्याला सोडणार आहे. याची अनुभूती आपल्या मनात प्रचिती निश्चित ठेवा आणि तसं जीवन जगून सगळ्यांना चांगलं जीवन जगावं. आमचं एक सलगर गाव, या सलगर गावामध्ये माझ्यावर खरंच एवढं प्रेम केलं की मी विचार केला की मला वाटतं की या गावातील सगळ्याच लोकांनी माझ्यावर, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एवढं नितांत प्रेम केलं की ज्या दिवशी मी पहिल्यांदा व्यवसाय सुरू केला किंवा पहिली निवडणूक लढवली भाऊ, ती माणसं आजही माझ्यासोबत आहेत आणि त्यांचा असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा एवढीच मी परमेश्वराची प्रार्थना करतो. असतील मी 99% प्रयत्न करतोय की कोणाच्या भावना दुखवणार, सामान्यातल्या सामान्यापासून वरिष्ठापर्यंत मी प्रयत्न करतोय. मी कामातनच उभा राहिलेला कार्यकर्ता कोलेग्रामात तुम्ही हजरा म्हणून सांगतो, मला पिग्मी एजन्सी तुमच्याकडे मिळते का नाही माहीत नव्हता, पण माझ्या नावावर पिग्मी एजन्सी करून दुसऱ्या मुलाला द्यायची होती, पण आबाकडे मी स्वतः ओळख म्हणून केलेला. माझ्या कामातल्या आबाच्या जवळ ओळख झाल्यानंतर मी आबापर्यंत पोहोचलो. अशी माझी कामाची पद्धत आहे आणि तुमचा सर्वांचा असाच आशीर्वाद राहू दे एवढीच मी परमेश्वरावर प्रार्थना करतो.